नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे गुरुवार आणि आज आहे स्वामींचा वार. तर मग आज नॉनव्हेज वगैरे काही नव्हतं सकाळपासून घरामध्ये आणि मस्त वरण भात, वट वाटाणा बटाट्याची भाजी केली होती आणि छान जेवण वगैरे झालं आहे. विशाल पण ऑफिसमधनं आले. पण आज व्हिडिओ जो असेल आपला तो आज फक्त आपल्या स्त्रियांच्या बाबतीतला व्हिडिओ असेल. मला एक कमेंट्स होती लास्ट टाइम की आरतीताई, चेहऱ्यावरती वांग वांगाचे डाग असतात बघा, ते आलेत, तर त्याच्यासाठी आपण कोणती क्रीम लावू शकतो, काय करू शकतो किंवा घरगुती उपाय काय आहेत, अशी मला कमेंट्स होती ताईंनी केलेली. तर म्हटलं ठीक आहे चालेल, आपण त्यांच्यासाठी एक म्हणजे सांगू आपण की असं आपण करू शकतो म्हणून. मला पार्लरचा अनुभव आहे, ह्या गोष्टी खऱ्या आहेत आणि जे लहानपणापासून आपण घरामध्ये शिकलेलो आहे त्या गोष्टी आपण यूज करू शकतो आणि त्याचा पण आपल्याला रिझल्ट हा खूप छान येतो. आणि जरी त्याच्यापासून रिझल्ट नाही आला तर आपण हमखास स्किन स्पेशलिस्टकडे दाखवू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. पण मग जर आपल्याला घरामध्ये जर काही गोष्टी करायला मिळत असेल, त्याच्यासाठी घरगुती उपाय करायला मिळत असेल तर काय प्रॉब्लेम आहे. तर तुम्हाला माहिती आहे की आपण घरगुती क्लीनअप पण करू शकतो, फेशियल पण आपण घरामध्ये ज्या वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या वस्तूंपासून आपण फेशियल पण करू शकतो, क्लीनअप पण करू शकतो, वॅक्स पण हा घरच्या घरी होतो, मेनिक्युअर पेडिक्युअर पण हे घरच्या घरी होऊ शकतं. या सगळ्या गोष्टी आहेत. तर मग तर मंडळी, घरच्या घरी तुम्ही क्लीनअप कशा करू शकता हा व्हिडिओ मी आज बनवते आहे आणि तो तुमच्यासोबत शेअर करेल खरं तर. तर मंडळी, आता मी तुम्हाला सांगते की आपण घरच्या घरी क्लीनअप कसं करू शकतो. तुम्हाला आपल्या सर्वांच्या घरामध्ये मसूर डाळ आहे, मसूर डाळीपासून आपण स्क्रब तयार करणार आहोत आणि मुलतानी मातीपासून फेस पॅक तयार करणार आहोत, या दोन गोष्टी. आणि अजून आपण क्लिन्झिंग मिल्क म्हणून काय वापरणार आहे, तर आपण प्रॉपर दुधाचा वापर करणार आहे क्लिन्झिंग मिल्क म्हणून, कारण दुधाने स्किन ही क्लीन केली जाते. आणि त्याच्यानंतर स्क्रब आहे. आता स्क्रब म्हणाल तर कसं बनवणार, मसूरची डाळ आहे, मसूरच्या डाळीची पावडर म्हणा, पण मी ही घरीच बनवली आहे. मी दोन चम्मच डाळ घेतली होती, तिला मिक्सरमध्ये खूप छान वाटून घेतलं आहे बारीक एकदम, आणि नंतर तरी पण थोडी ती दरदरीत होती, मग मी तिला ना चाळणीने चाळून घेतली. तर अशा प्रकारे ही मसूरची डाळ घेतली आहे. आणि अजून माझ्याकडे ही मुलतानी मिट्टी पावडर आहे, ही नेहमी असते माझ्या घरामध्ये. आणि अजून हे रोज वॉटर आहे, हे पण नेहमी यूज करते मी. तर या गोष्टी आहेत. आणि दूध एक म्हणजे दोन ते तीन चम्मच. तर फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला पॅक कसा बनवायचा आणि मसूरच्या डाळीचा स्क्रब कसा बनवायचा हे तुम्हाला शेअर करते. चला, अगदी घरगुती घरामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्यांच्यापासून आपण बनवू शकतो आणि याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला माहिती आहे मसूर डाळीचा मसूर डाळीचा पॅक करून वापरा किंवा त्याचा स्क्रब करून वापरा, त्यामुळे तुमच्या ना चेहऱ्यावरती जे बारीक बारीक पुरळ येतं ते कमी होतं, पुरळाचे जे म्हणजे छोटे छोटे पिंपल्स येतात त्याचे जे डाग असतात ते कमी होतात, चेहऱ्यावरती जो काळापणा असतो तो दूर होण्यासाठी मदत होते. थोडक्यात तुमची जी टॅन झालेली आहे ती दूर होते. या सगळ्या गोष्टी मसूर डाळीपासून फायदा होतो. आणि मुलतानी मातीचं म्हणाल तर मुलतानी माती ही खूप थंड असते आणि आपल्या चेहऱ्यातून म्हणजे आपल्या स्किनमध्ये जी उष्णता असते ती खेचून घेण्याचे मुलतानी माती काम करत असते. आणि त्यामुळे जर तुमची ऑइली स्किन असेल तर मुलतानी माती हे बेस्ट काम करते ऑइली स्किनसाठी. कारण ऑइली स्किन माहिती तुम्हाला, आपण बाहेरून कुठे प्रवास करून आलो किंवा स्वयंपाक जरी करत असेल तरी चेहऱ्यावरती ऑइल जमा होतं. तर मुलतानी माती काय करते, जी स्किनमधलं जे ऑइल असतं ते शोषून घेण्याचं काम करत असते आणि आपल्या स्किनला थंडावा देण्याचं काम करत असते. तर मुलतानी मातीचा वापर हा उन्हाळ्यामध्ये नक्की आपल्या म्हणजे स्किनसाठी केलेला कधीही बेस्ट आहे. उन्हाळ्यामध्ये तर विशेष करून खूप बेस्ट आहे. आता आपण पॅक बनवण्यासाठी ही मुलतानी माती घेतो आहोत. बस एवढी इनफ आहे. एक चम्मच मुलतानी माती आणि त्याच्यामध्ये हे रोज वॉटर आपण ॲड करणार आहोत. नाही, माझ्याकडे नका घेऊ. हे रोज वॉटर आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि हा ब्रश आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं. हा पॅक रेडी आहे आता. आणि आता हा स्क्रब बनवण्यासाठी मी जसं तुम्हाला सांगितलं की मी मसुराची डाळ ही मिक्सरला बारीक वाटून चाळून घेतली आहे आणि थोडी दरदरीत पण आहे आणि हे पण आहे. तर मग आता हिला आपण थोडी भिजवायची आहे. तर मी हे दूध घेतलं आहे, पण दुधामध्ये भिजवणार आहोत मसूरची डाळ आणि छान मिक्स करून घ्यायची. हे आपलं स्क्रबचं काम करेल. हळद घ्या थोडी. आपण त्याच्यामध्ये चिमूटभर हळद ॲड करणार आहोत आता आणि हे चांगलं मस्त मिक्स मिक्स करून घ्यायचं आणि याला एक पाच मिनटं भिजून देणार आहोत आपण. जेव्हा भिजते तेव्हा घट्ट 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 होते. तर आता हे सेम तसंच होतंय, घट्ट घट्ट होतंय. आणि स्क्रब कसा जरा दाणेदार असतो बघा, तर सेम तसंच आहे. इकडे बघू शकता तुम्ही, दाणे दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये त्याचे, तर सेम तसंच आहे हे दाणेदार. आणि क्लिन्झिंगचं काम करणार आहे आपलं दूध. कच्चं दूध घेतलं आहे मी हे. हा फेशियल आणि कान आपल्याला ओपन ठेवायचं.
तर अशा प्रकारे हा आपल्याला बेल्ट लावायचा आहे. आणि आता मार्केटमध्ये तर खूप नवीन नवीन प्रकारचे बेल्ट आले आणि कान मी उघडे ठेवलेत पॅक लावण्यासाठी, पण कानातले काढून घेते आता. मी जसं तुम्हाला सांगितलं की क्लिन्झिंग मिल्कचं जे काम आहे ते आपलं हे दूध करणार आहे. तर काय करायचं, कॉटन घ्यायचा आणि या कॉटनने हे जे दूध आहे ते पूर्ण आपल्या फेसवरती लावून घ्यायचं पहिले. इकडे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे.
Two, three,
कानांना पण थोडं लावायचं.
four, five, six,
आणि थोडा वेळ याची मसाज करायची मग आपल्या हाताने. तर मसाजचं म्हणाल तर मी पार्लर केलेलं आहे, त्यामुळे मला या सगळ्या बेसिक गोष्टी माहिती आहेत की कसा मसाज करायचा वगैरे. कॉटन घेऊन हे आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकता, मी तुम्हाला जसं सांगितलं आहे की क्लिन्झिंगचं काम करतं दूध, तर थोडंफार डस्ट हा निघणारच स्किनचा. आणि अजून एक गोष्ट, ज्यांना की रोज आंघोळ करताना थोडं दूध घेतलं आणि चेहऱ्याला लावलं, चेहऱ्याला, हाताला, आणि त्याच्यानंतर आपण जसं आंघोळ करतो तसं आंघोळ करायची, पण त्याचा खूप खूप जास्त फरक पडतो. तुम्ही हार्डली ना फक्त ही गोष्ट ना पंधरा दिवस करून बघा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. तुमचा रंग उजळलेला दिसेल, स्किन अशी चमकदार दिसेल. हे ॲक्च्युली मला पार्लरमध्ये पण सांगितलेलं. आणि आमच्या इथे एक आजी होत्या, पंजाबी होत्या त्या. आम्ही तिला तर म्हणजे मी लहान होतो तेव्हा तिला दादी दादी म्हणूनच बोलायचो. तर ती खूप सुंदर होती दिसायला, पंजाबी, तुम्हाला माहिती पंजाबी लोक ऑलरेडी खूप छान दिसतात. तर मग ती खूप सुंदर होती दिसायला, तर आजी दादी बोलायचो आम्ही तिला. तर तिला तिने आम्हाला सांगितलेलं की दुसरं काही तुम्ही कोणता फेसवॉश नका, फक्त दुधाने रोज म्हणजे आंघोळ करायच्या आधी दूध लावायचं चेहऱ्याला, कच्चं दूध, आणि त्याच्यानंतर तुम्ही तो नॉर्मल जशी आंघोळ करता तसं आंघोळ करायची, असं त्यांनी मला तेव्हा सांगितलेलं. आणि खरंच ते वर्क करतं, खूप छान येतं. दुधाचा उपयोग हा खूप बेस्ट आहे स्किनसाठी. तर चला, डाळीपासून स्क्रब तयार केला आहे मी, घट्ट झाला तर तुम्ही बघू शकता. तर मग चला आता आपण स्क्रब करून घेऊया. आणि स्क्रब करून घेण्यासाठी आपल्याला पाणी आहे ते स्किनला एक आणि एकदम हार्ड पण नाही, एकदम सॉफ्ट आहे. आपण एक दोन ते तीन मिनटं याने मसाज करून घेणार आहोत. छान मसाज करून झाली आहे आणि आता थंड पाण्याने मी चेहरा धुवून टाकेल, धुवून घेणार पूर्ण, आणि थंड पाण्याने धुवायचा ही गोष्ट. स्क्रब करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता स्किन एकदम सॉफ्ट वाटते मला हात लावते तर. आणि चेहऱ्यामध्ये लगेच फरक पण जाणवलाय. चेहऱ्याची जी स्किन आहे ती पूर्ण सॉफ्ट झालेली आहे आणि असं हात लावल्यावरती पण खूप छान वाटतंय चेहऱ्याला. तर आता आपण पॅक लावून घेणार आहोत. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की तुम्हाला जर स्टीम घ्यायची असेल चेहऱ्यासाठी तर तुम्ही घेऊ शकता. स्टीम घेऊन तुम्हाला ब्लॅकेट्स रिमूव्ह करायचं असेल तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर चेहऱ्यावरती ज्या बारीक बारीक ब्लॅकेट्स व्हाईट हेड असतात ते रिमूव्ह करू शकतात. आणि म्हणजे स्टीम घेणं पण चेहऱ्यासाठी छान असतं, पण आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि माझी स्किन ऑलरेडी ड्राय आहे, ड्राय प्लस ऑइली असं माझ्या स्किनचं हे जे स्ट्रक्चर आहे ते पूर्ण मिक्स आहे. माझ्या स्किनला तुम्ही मिक्स स्किन बोलू शकता. जर कधी अचानकच ऑइल दिसतं चेहऱ्यावरती तर कधी एकदम ड्राय पडलेली असते, असा प्रकार आहे. थंडीच्या दिवसात खूप जास्त ड्राय होऊन जाते स्किन आणि उन्हाळ्याच्या दिवसात ऑइली ऑइली वाटते. तर त्यामुळे मग मी हे स्टीम थोडं घेणं टाळतेच. तर मग तरी पण ठीक आहे, आपण आता लगेच पॅक लावू शकतो. पण जर तुम्हाला घ्यायचं असेल, स्टीम घ्यायची असेल, ब्लॅकेट्स रिमूव्ह करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण मी नाही करणार आहे. आपण आता हा पॅक लावून घेणार आहोत.
बाबा.
सेम पॅक लावताना कान नाही विसरायचे कधी, कानाला पण पॅक लावायचा, कारण तो पण आपल्या <laughs> चेहऱ्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे तर अशा प्रकारे माझा मुलतानीचा फेस पॅक लावून तयार आहे आहे माझ्याकडे. आणि आता हा रोज वॉटरमध्ये मिक्स, त्याच्यात रोज वॉटर सोडायचं थोडं थोडं, जेणेकरून आपल्याला हे डोळ्यासाठी होईल यूज. तर तुम्ही बघू शकता, त्याला रोज वॉटर वॉटरमध्ये छान भिजवलं आहे मी. आणि आता हे मी आयपॅड म्हणून वापरणार आहे डोळ्यांसाठी. तर हे आयपॅड म्हणून मी वापरणार आहे डोळ्यांसाठी. आणि अजून एक गोष्ट, हे पॅक लावल्यानंतर तुम्हाला जेवढं शांत बसता येईल तेवढं शांत बसा, म्हणजे पॅकचं काम स्किनवरती हे व्यवस्थित होईल. आणि खरं सांगते, फेशियल करताना नेहमी ना झोप लागली पाहिजे तरच ते काम करतं, वर्क करतं, खूप छान वर्क करतं, तुम्हाला रिलॅक्स भेटतं खरं तर. तुमच्या बॉडीसाठी असो किंवा तुमच्या म्हणजे मसाज केली जाते, त्याच्यानंतर पॅक लावला जातो, खूप शांत वाटतं. तर एक दहा पंधरा मिनटं तरी हे सुकोपर्यंत तुम्ही शांत राहा, जास्तीत जास्त दहा मिनटं. जास्त आपल्याला ड्राय पण नाही करायचं आहे, कारण मुलतानी माती आहे, जास्त ड्राय पण नाही हो, म्हणजे असं सुकवायचं पण नाही आहे, एक दहा मिनटं फक्त. तर आता हा जो कॉटन आहे तो मी माझ्या आईजवरती ठेवते. फेस पॅक जस्ट का धुवून झाला माझा, डायरेक्ट थंड पाण्याने वॉश करून घेतला आहे. आणि तुम्ही बघू शकता चेहऱ्यामध्ये फरक तुम्हाला लगेच जाणवत असेल. ॲक्च्युली मला स्वतःला फरक जाणवतोय. तर आता कॅमेरामध्ये तुम्हाला कितपत क्लिअर दिसतं I don't know, मला स्वतःला जाणवतोय हा फरक, खूप छान वाटतंय. आणि असं वाटतंय मी पार्लरमध्ये जाऊनच फेशियल करून आले, खरं तसाच फील येतोय मला. आणि ज्या ताईंची मला कमेंट्स आली होती, वांग आलेलं आहे चेहऱ्यावरती तर काय करू, तर त्यासाठी काहीतरी उपाय सुचव, तर मी त्यांना एकच सांगते की ताई तुम्ही जे मसूर डाळीचा जो स्क्रब आहे तो आठवड्यातून दोनदा तरी तुम्ही वापरून बघा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. आणि मला नक्की सांगा की तुम्हाला काय फरक जाणवला आहे. हंड्रेड पर्सेंट वर्क करेल तो, तुम्ही करून बघा एकदा. आणि दुधाचं तर नक्की विसरूच नका, मी तुम्हाला नक्की सांगते, या सगळ्या गोष्टी करून बघा, ट्राय करत राहा. आणि जर नाही ज जमलं किंवा नाहीच फरक पडला तर मग तुम्ही डॉक्टरकडे, स्किन स्पेशलिस्टकडे दाखवू शकतात असं मला वाटतं. आणि पण ह्या घरगुती उपाय तुम्ही करून बघा सुरुवातीला. आणि अजून म्हणाल तर हंड्रेड पर्सेंट वर्क करतो तो, म्हणजे मसूर डाळीपासून जो आपण स्क्रब बनवतो तो, आणि तुम्ही तर फरक तुम्हाला लगेच जाणवत असेल या सगळ्या गोष्टींमध्ये. तर मंडळी तुम्हाला स्क्रब आणि पॅक कसा वाटला मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.